नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. लातूर जिल्ह्यातील फेसबुक लाईव्ह करून छातीत सुरा खुपसून तरुणाने केली आत्महत्या. लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील आंबुलगा बुद्रुक येथील एक धक्कादायक आणि खळबळ उडून देणारी घटना घडली आहे. एका तरुणाने फेसबुक लाईव्ह करत 9 ऑगस्ट रोजी छातीत सुरा खुपसून घेतला. त्याला तात्काळ लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले असता उपचारादरम्यान दुपारी 3 वाजण्यादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती हॉस्पिटलमधून सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास सांगण्यात आली. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील आंबुलगा येथील सूरज बालाजी सागावे, वय 32, या तरुणाने फेसबुक लाईव्हवर आत्महत्या करणार असल्याचे आधी त्याने घोषित केले. सूरज सागावे अनेक वर्षापासून मुंबईत वास्तव्यास होता. 9 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30च्या सुमारास तो निलंगा शहरातील लांबोटकर पेट्रोल पंपाजवळ आंब्याच्या झाडाखाली बसून फेसबुक लाईव्ह करत होता. मी आत्महत्या करत आहे असे सांगत त्याने काही वेळानंतर छातीत सुरा खुपसला. नातेवाईकांनी फोन करून समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने फोन बंद करून टाकला होता. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या सूरजला तात्काळ नातेवाईकांनी लातूरच्या सह्याद्री रुग्णालयात आणले. तेथे उपचार सुरू असताना रुग्णालयातच त्याचा मृत्यू झाला. त्याच्या आत्महत्येचे कारण अद्याप समजू शकले नाही.
आत्महत्येचं कारण मी सुसाईड नोटीसमध्ये नोंद केलेली आहे. मी सूरज बालाजी सागावे मी आत्महत्या करत आहे. आत्महत्येचं कारण मी सुसाईड नोटीसमध्ये नोंद केलेली आहे. तरी माझ्या सुसाईडची कारणदार आणि माझ्या बायकोची मेल्याचे कारणदार त्यांना कठोर शिक्षा होवी ही शेवटची इच्छा आहे.
Ratnapur न्यूज लातूर.